अब्रह्मचर्य जणू काय अग्नीची गर्ता आहे असे समजून त्याचा त्याग करावा. अब्रह्मचर्य जणू काय अग्नीची गर्ता आहे. अब्रह्मचर्य म्हणजे काय? ब्रह्मचर्याच्या विरुद्ध अब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य म्हणजे इंद्रियांवर, वासनांवर संयम म्हणजेच नियंत्रण ठेवणे म्हणजे ब्रह्मचर्य. आणि याच्या उलट अब्रह्मचर्य म्हणजे इंद्रियांवर किंवा वासनांवर संयम म्हणजेच नियंत्रण न ठेवणे, म्हणजेच इंद्रियांच्या व वासनांच्या तृप्तीसाठी मनसोक्त वागणे म्हणजेच अब्रह्मचर्य. हे असे अब्रह्मचर्य जणू काय अग्नीची गर्ता आहे. अग्नीची गर्ता म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावर ज्या ठिकाणी भूकंप आणि ज्वालामुखी क्रियाशील असतो ते ठिकाण म्हणजे अग्नीची गर्ता. हे असे अब्रह्मचर्य जणू काय अग्नीची गर्ता आहे असे समजून त्याचा त्याग करावा. ब्रह्मचर्य साधत नसेल, ब्रह्मचर्य जर साधता येत नसेल तर निदान विवाहित परस्त्रीशी म्हणजे विवाह झालेल्या, लग्न झालेल्या परस्त्रीशी समागम करू नये, म्हणजे तिच्याशी संभोग करू नये.